त्या माणसानं माझा कार्यक्रम अशा ठिकाणी ठेवला, ज्या बाईच्या अंगात येतं तिच्या दारासमोर माझा कार्यक्रम, ज्या बाईच्या अंगात येतं तिच्या दारासमोर माझा कार्यक्रम आणि अंधश्रद्धा निर्मूलनचा कार्यक्रम. मी त्या ठिकाणी गेलो, मोठा कार्यक्रम होता. त्याने काय केलं, सगळ्या गावातल्या लोकांना सांगून दिलं या बाईच्या अंगातून काढायला बाबा येणार. आणि मी गेलो, जसं गेलो मला माहित नाही, सगळ्या गावाला माहिती होतं बाईच्या अंगातून काढायला बाबा येणार आहे, काढणार मी आणि मला माहित नाही. मी तिथं गेलो, अशी गर्दी होती आणि एका आजीबाईने माझ्याकडे पाहिलं ऐराणीमध्ये, ती म्हणाली माय व आओ बाबाशी म्हणे याला ती काढली नाही का? आणि मग माझ्या लक्षात आलं, म्हटलं काहीतरी आहे. आणि मग मी त्या ठिकाणी कार्यक्रमाला गेलो, ती बाई पण तर ते कार्यक्रम कसा सुरू झाला तर सरी कार्यक्रमात काय केलं मी, अगोदर असं फडकं घेतलं आणि मंत्र म्हटले, 1 2 3. काठी झाली, फडक्याची जशी काठी झाली, आणि बस हसून मोकळं हसून घ्यायचं आणि मग पुन्हा शांत होऊन जायचं. जसं फडक्याची काठी याची कापडाची जशी काठी झाली तसं त्या बाईच्या अंगात आलं. जवळच बसले, मी बी दसकून गेलो. आता ती होती तिसऱ्या गिअर मधली. आता घुमायचे पण गिअर आहेत बरं. पहिला गिअर असा आणि मग ती गाडी दुसऱ्या गिअर मध्ये जाते, दुसऱ्या गिअर मध्ये गेली आणि असं करता करता ती गाडी जाते तिसऱ्या गिअर मध्ये, आणि ती होती तिसऱ्या गिअर मधली. आणि तिसरा गिअर म्हणजे तिचा स्टॉप गिअर, तर तिसरा गिअर मध्ये ती होती, तिने ते जुडाव्या सोडून ती तिसऱ्या गिअर मध्ये होती. तिने असं सुरुवात केली आणि मला म्हणायला लागली, तुझ्या संसाराचा सत्यानाश करून टाकेल. काय उपाधी घेणं नाही देणं नाही. म्हटलं का बरं? आणि मग मी सांगितलं, म्हटलं ही डगरी आहे डगरी. ए नाही, मी गडावरची सप्तशृंगी आहे, मला डगरी म्हणतो. आता मला तुम्ही सांगा सगळेजण, गडावरची सप्तशृंगी देवी हे श्रद्धास्थान आहे, महाराष्ट्रातल्या अखंड म्हणजे असंख्य भक्तांचं ते श्रद्धास्थान, ते कोणाचा सत्यानाश करेल का? सप्तशृंगी देवी कोणाचा सत्यानाश करेल का? पण तिने मला काय सांगितलं, तुझ्या संसाराचा सत्यानाश करेल. मग माझ्या लक्षात येऊन गेलं, म्हटलं ही कोणत्या कॅटेगरीतली, तर मग माझ्या लक्षात आलं, आता आपला धंदा झाला.
आणि मग मला लक्षात आलं आणि मग तिथं म्हटलं तू असं असं बोलली नाही, देवीचं चांगलंच बा आलं लक्षात. आणि म्हणून तुम्हाला पण सांगतो, एखाद्याच्या अंगात यायला लागलं ना काहीच करायचं नाही. सुई ना सुई अडचण आहे का त्या मडगाडावर ते नाही जमलं तर हे 20 रुपयाची वस्तू आहे, 20 रुपयाची वस्तू आहे, हिचं नाव आहे लसूण तेल, सूर्य तेल. याच्यामध्ये थोडंसं तेल जर टाकलं कसाही घुमणारा असू द्या, हे फक्त त्याच्या नाकाजवळ लावून द्यायचं. हा, किंवा याच्यामध्ये जर ग्लिसरीन टाकलं, ते जर आपल्या या बारीक चमड्याला लागलं तर त्याचा काहीही इलाज होत नाही. पण 5 मिनिटानंतर अशी जबरदस्त आग तयार होते तिथं. मग मी काय केलं, म्हटलं देवी मला माफ करा, मी तुमच्या नादी लागणार नाही. आपला कार्यक्रम चालू असं मस्त लावलं, मेहंदी लावतो तसंच, कारण हे जाड चमडं आहे, मेहंदी लावतो तसं लावायचं बरोबर, असं बाहेर बाहेर दुसरीकडे जर लागलं तर खूप आग होणार. म्हणून मग मी काय केलं, असं लावलं आणि म्हटलं देवी मला दर्शन द्या. देवी जाऊन चांगलं हे करायला लागलं. मग मी गेलो ना, पायाला लावून दिलं, सगळं पायाला लावून दिलं. आणि मला माहित होतं 5 मिनिटात काय होणार आहे. 4 मिनिटं झाली लागली अशी पायावर पाय करत सुरू झाला. आणि 5 मिनिटानंतर देवी म्हणायला लागली, देवीच्या पायावर कोणीतरी जलाभिषेक करा, जलाभिषेक समज. आणि मग मी सांगितलं काय करावं लागेल, म्हटलं हे झाड, त्याला झाड म्हणतात अजून. आणि मी आजपर्यंत नाही पाहिलं देशपांडे मॅडम, अग्रवाल सर, मी असं पाहिलं नाही कधी की एखाद्या माणसाच्या अंगामध्ये जिजाबाई आल्या. हो, मी छत्रपती शिवाजी महाराज यांची आई जिजाबाई बोलतो, झालं कधी? रमाबाई आल्या का कोणाच्या अंगात? सावित्रीबाई आल्या कोणाच्या अंगात? 4-4 दिवस आंघोळ करत नव्हती, ती विहिरीत पडून मरून गेली, हिच्या अंगात घुसून गेली. असं नाही, म्हणजे हे जे महापुरुष झाले कधी अंगात येत नाही. रमाई, जिजाई, सावित्रीबाई हे अंगात येत नाही. अशा पद्धतीने ती स्टोरी झाली. नंतर मी ते त्याच्याकडून लिहून घेतलं. तर आता सगळ्यात पहिले आता ही काठी कशी झाली शिकायचं आहे ना तुम्हाला? आता हे बघ, हे माझ्याकडे ही काठीच नाही, ही माझ्याकडे स्प्रिंग आहे आणि स्प्रिंगला इथं एक बटन आहे. हे मी बटन असं दाबलं, हे खाली गेलं का फक्त सोडून द्यायचं, झाली काठी, बरोबर? तर अशाच पद्धतीने आपल्याला फसवलं जातं. जगामध्ये जादू मंत्र तंत्र असं काहीच नाही. हे समजलं ना तुम्हाला? आता हे तुम्हाला घरी नाही करता येणार, कारण हे साहित्य विकत घ्यावं लागतं, बरोबर? तर अशाच पद्धतीने आपल्याला फसवलं जातं. आता हे दुसरं आहे माझ्याकडे. आता हे बघ, हे असं तुम्हाला दाखवलं होतं. आता हे बरेच खूप दिवस झाले त्याच्यामुळे ते खराब झालं थोडंसं साहित्य, नाही तर मस्त असतं, असं बॅग असते मस्त. आता ही बॅग याच्यात काही दिसतं का तुम्हाला?
दिसत नाही का?
सर बंद करून घ्या आता, ते झालं. हे बघ.